स्वामी समर्थ. एक सुंदर बोधकथा मी इथे सांगणार आहे. एके दिवशी आश्रमातील सर्व शिष्य आपल्या गुरुकडे गेले आणि म्हणाले, गुरुजी, आम्ही सर्वजण तीर्थयात्रेला जाणार आहोत. तेव्हा गुरुजी म्हणाले, तुम्ही तीर्थयात्रेला का जाऊ इच्छिता? शिष्य म्हणाला, आमच्या भक्तीमध्ये प्रगती व्हावे यासाठी. मग गुरु म्हणाले की ठीक आहे, जाताना एक काम करा, हे कारलं तुमच्याबरोबर घेऊन जा आणि जिथे जिथे ज्या ज्या मंदिरात जाल तिथे तिथे देवाच्या पायाशी हे ठेवा, देवाचा आशीर्वाद घ्या आणि ते कारले परत आणा. अशा रीतीने शिष्य आणि ते कारले तीर्थयात्रेला प्रत्येक मंदिरात गेले. शेवटी सगळे शिष्य परत आल्यावर गुरु म्हणाले, ते कारले आता शिजवा आणि मला वाढा. शिष्यांनी ते कारले शि कारले शिजवले आणि आपल्या गुरुला वाढले. पहिला घास घेताच गुरु म्हणाले, आश्चर्य आहे. शिष्य म्हणाले, काय त्यात काय आश्चर्य आहे? गुरु म्हणाले, अरे एवढ्या तीर्थयात्रेनंतर सुद्धा अजूनही कारले कडूच आहे. मग शिष्य म्हणाले, अरे पण कडूपणा हा तर कारल्याचाच गुण आहे ना गुरुजी. गुरुजी म्हणाले, मीही तेच म्हणतो आहे, तुमचा मूळ स्वभाव बदलल्याशिवाय तीर्थयात्रा करून काय फरक पडणार नाही आहे. म्हणून तुम्ही आणि मी आपणच बदललो नाही तर कोणीच आपल्या आयुष्यात बदल करू शकणार नाही. जर तुम्ही सम सकारात्मक विचार कराल तर ध्वनीचे संगीत होईल, हालचालीचे रूपांतर नृत्यात होईल, स्मितहास्याचे रूपांतर खळखळणाऱ्या हास्यात होईल आणि मग मन ध्यानस्थ होईल आणि जीवन उत्सव बनेल. तर हे जे कारल्याची गोष्ट इथे सा सांगितली आहे त्याचप्रमाणे आपलं जीवन आहे. स्वामी म्हणतात की तुम्ही जेव्हा जीवन जगता तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये फक्त देवभक्ती असून उपयोगाची नाही. ती देवभक्ती करत असताना तर तुमच्या आत्म्यातला रस, अमृताचा पाझरणारा रस त्याच्यात उतरला पाहिजे. तो जर उतरला तरच तुम्ही तुमची भक्ती ईश्वराला फळते आणि ईश्वर तुम्हाला पावतो. त्यामुळे तुम्ही जर तुम्ही त्यांची भक्ती करत असाल तर तुम्हाला त्यासाठी मनापासून श्रद्धा करून त्याच्यामध्ये भक्तिरस ओतला पाहिजे. स्वामी म्हणतात, आयुष्यात सत्यासाठी सर्व काही सोडावं लागलं तरी चालेल, परंतु कधीही सत्य सोडू नका. कारण हजार गुण प्राप्त करणं सोपं आहे, परंतु एक दोष दूर करणं खूप कठीण आहे. त्याचं ओझं आयुष्यभर सोसावं लागतं. अहंकार त्यांनाच होतो जे संघर्षाशिवाय सर्व काही प्राप्त करतात. ज्यांनी कठोर परिश्रमातनं यश मिळवलेलं आहे आणि असतं तेच इतरांच्या मेहनतीचे कौतुक करू शकतात. जपणं आणि साठवणं यात फार मोठं अंतर असतं. साठवली जाते ती दौलत आणि जपली जातात ती माणसं. मनातलं जाणणारी आई असते आणि भविष्य ओळखणारा बाप असतो. या दोघांशिवाय मोठा ज्योतिषी कोणीही नसतं. कोण म्हणतं स्वभाव आणि सही कधीच बदलत नाही, फक्त एका घावाची गरज आहे.
जर बोटावर तो घाव बसला तर सही बदलते आणि मनावर बसला तर स्वभाव बदलतो. होऊन गेलेल्या किंवा होणार असलेल्या गोष्टींची चिंता फक्त आणि फक्त मनस्ताप वाढवतो, आत्मविश्वास मात्र नाही. याचसोबत आणखीन एक इथे सुंदर बोधकथा मी तुम्हाला सांगणार आहे, तीही याच्याशी संबंधित आहे. एकदा एक दिवस शेतकऱ्याचं गाढव एका विहिरीत पडतं आणि तासनतास मोठ्याने रडत असतं. शेतकऱ्याने त्याला बाहेर काढण्यासाठी आणि शोधण्याचा खूप प्रयत्न केला. शेवटी शेतकऱ्याने ठरवलं की गाढव असंही म्हातारं झालेच आहे, त्यात विहीर आधीच कोरी कोरलेली पण आहे आणि झाकण्याची पण गरज नाही, ती कोरडीच आहे. मग गाढवाला विहिरीतनं बा बाहेर काढण्यासारखं असं काहीच नाही. त्याने आपल्या सगळ्या शेजाऱ्यांना मदत करण्यासाठी बोलवलं. प्रत्येकाने नको असलेल्या सगळ्या गोष्टी त्या विहिरीत टाकायला सुरुवात केली. गाढवाला काय होतं हे लक्षात आलं आणि मोठ्याने त्याने आणखीन रडायला सुरुवात केली. मग सगळ्यांच्या आश्चर्याला काही फावडे घाण टाकल्यानंतर तो शांत झाला. शेतकऱ्याने शेवटी विहिरीत पाहिले, जे पाहि पाहिले ते पाहून त्याला खूप आश्चर्य वाटले. प्रत्येक फावड्यावर गाढव काहीतरी अविश्वसनीय असं करत होता. तो घाण हलवत होता आणि घाणीचे पाय वर ठेवत होता. खूप लवकरच सगळ्यांना आश्चर्य वाटलं की गाढव विहिरीच्या तोंडापाशी कसा पोहोचला आणि काठावर जाऊन बाहेर पडला. तात्पर्य काय आहे, आयुष्यात लोक तुमच्यावर खूप घाण टाकायचा प्रयत्न करतात आणि काहीही टाकत असतात. त्या परिस्थितीमधून बाहेर पडण्याची युक्ती म्हणजे पुढे जाण्यासाठी त्याचा वापर करणे. आपल्या प्रत्येक समस्या हा एक पाऊल वर आहे. हार मानली नाही तर आपण सगळ्यात खोल विहिरीतनं बाहेर पडू शकतो आणि पुढे जाण्यासाठी त्यांनी फेकलेल्या प्रत्येक गोष्टीचा वापर आपण करू शकतो. की बघा भक्त हो, यातून आपण खूप साऱ्या गोष्टी घेण्यासारख्या आहेत. काय आहे तर त्यासाठीच तुमचं मन, तुमचं हृदय हे कायम तुम्ही स्वामी सेवेत रत ठेवलं पाहिजे आणि ते रत ठेवण्यासाठी तुमचं हृदय नेहमी तुमचं हृदय द्वेषापासून मुक्त ठेवलं पाहिजे. आपले मन विचलित करणाऱ्या गोष्टींपासून दूर ठेवले पाहिजे. जीवनामध्ये साधे सोपेपणाने जीवन जगले पाहिजे. जास्त द्या आणि कमीची अपेक्षा ठेवली पाहिजे. आयुष्यात समस्याग्रस्त नाही तर समाधानी बनायचे आहे आणि म्हणूनच स्वामी म्हणतात आनंदी राहायचे असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला पाळाव्या लागतील. भक्त हो, स्वामींची आपण भक्ती करतो तेव्हा आपला हा साधेपणा अधिक कामी येतो आणि म्हणूनच अशी साधी स्वभावाची माणसं स्वामींना अधिक आवडतात. आणि म्हणूनच हे सगळ्या ज्या मी आत्ता इथे बोधकथा सांगितल्या त्या एवढ्याचसाठी की त्याच्यातूनच आपल्याला काही ना काही शिकायला मिळतं. तर चला आपण आता आज ते शिकायचंच आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक नक्की करा. मित्र मंडळीमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा. तसेच नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढच्या नवीन माहितीसह तुम्हाला व्हिडिओ प्राप्त होईल.